सोलापूरमध्ये मराठ्यांचे वादळ, मनोज जरांगे पाटील यांच्या रॅलीत एकवटला अखंड समाज. सोलापूर येथे मराठा समाजाच्या वतीने मनोज जरांगे पाटील यांचे जोरदार स्वागत करण्यात आले. सभेपूर्वी छत्रपती संभाजी महाराज चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत जरांगे पाटील यांची रॅली काढण्यात आली. त्यांचे जंगी स्वागत छत्रपती संभाजी महाराज चौक येथे करण्यात आले. आयोजित करण्यात आलेल्या रॅलीत मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होता. यात तरुणांची उपस्थिती लक्षवेधी होती. मराठा समाजाचे भगवे वादळच सोलापुरात धडकले होते. सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करून जरांगे पाटील यांच्या हस्ते अभिवादन करून रॅली सहभागा सहभागास्थळाकडे रवाना झाली. या प्रसंगी त्यांचे स्वागत क्रेनद्वारे हार घालून करण्यात आले. उपस्थित समाज बांधवांनी त्यांच्यावर मुक्त हस्ते पुष्पवृष्टी केली. जागोजागी त्यांचे स्वागत करण्यात आले. आरती ओवाळण्यात आले. यावेळी जरांगे पाटील यांनी उपस्थितांचे स्वागत स्वीकारून अभिवादन केले. सकाळी नऊ वाजल्यापासून जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी मराठा समाज बांधव छत्रपती संभाजी महाराज ते छत्रपती शिवाजी महाराज चौकात उपस्थित होते. अशा वेळेस दोन ॲम्ब्युलन्सला वाट करून देण्यात सुद्धा आली. रॅली सुरू असताना दोन रुग्णवाहिका आल्या. त्या दोन्ही रुग्णवाहिकांना रॅलीत सहभागी सहभागी मराठा समाज बांधवांनी वाट करून देत सामाजिक भान जपले. भगवेमय वातावरण झाले होते. जरांगे पाटील यांच्या रॅलीत व सभेसाठी उपस्थित असणाऱ्या बहुतांश मराठा समाज बांधवांनी भगव्या टोप्या व भगवे गमजे परिधान केले होते. रॅलीत भगवे ध्वज धारण करून तरुण तर महिलांनी भगव्या साड्या परिधान केल्या होत्या. रॅलीत तरुण तरुणींसह लहान मुलांची उपस्थिती लक्षवेधी होती. जुना पुणा नाका परिसर ते छत्रपती शिवाजी महाराज चौक संपूर्ण परिसर परिसर भगवामय झाला होता. माडोका माढा तालुका सकल मराठा समाजाच्या वतीने देखील भोजन आणि अन्नपाण्याची सुविधा करण्यात आली होती. छत्रपती संभाजी महाराज चौकात मनोज जरांगे पाटील यांच्या सभेसाठी व रॅलीत सहभागी होणाऱ्या समाज बांधवांसाठी माढा तालुका सकल मराठा समाजाच्या वतीने मसाला भात व शिरा अशा भोजनाचा बेत करण्यात आला होता व इतर सामाजिक संघटनांच्या वतीने पाण्याची व लाडू चिवड्याची सोय देखील करण्यात आली होती. अशा प्रकारे सुरू झालेला हा पश्चिम महाराष्ट्रातील पहिलाच दौरा सोलापूर येथून पार पडला मित्रांनो. आणि अशा सभेला लाखोंच्या संख्येने मराठा बांधव उपस्थित राहून जरांगे पाटील यांना मजबूत अशी साथ दिलेली आहे मित्रांनो. तर जरांगे पाटील यांच्या प्रयत्नांना यश नक्कीच मिळणार आहे. त्यासाठी आपल्याला त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहायचं आहे. त्यासाठी आपण आई तुळजाभवानी चरणी आणि सिद्धेश्वर चरणी प्रार्थना करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि ईश्वर त्यांना लवकरात लवकर या ठिकाणी बुद्धी अशी देवो ही सुद्धा आपण प्रार्थना सुद्धा अगदी सकाळपासून आपण करतोय. पहाटे सहा वाजल्यापासून.
पाच वाजल्यापासून आपण प्रत्येक जण घरात निघतोय. आपल्या हक्कासाठी लढणाऱ्या या मनगटामध्ये आपल्याला बळ द्यायचंय. आमच्या माता भगिनी आमचा संसार तर इथं बघतायत, घरातली सगळी कामं करून सुद्धा तितक्याच ताकदीनं आजच्या या कार्यक्रमामध्ये, या मोर्चामध्ये, या सभेमध्ये आपल्या.